एक वर्ष बोलू नको. एव्हरीवन, कसे आहेत तुम्ही? सर्वजण मस्त आहेत ना? स्टार्ट तर मला ट्रेनमध्ये करायचं होतं, पण आम्ही येतो स्ट्रगल करत, बसायला तर काय भेटलं नाही. तुम्हाला एक व्हिडिओ तरी बघायला भेटेल योगिताची. योगिता आहे आपल्यासोबत. योगिता कशी आहे? तिचा टाइम परत चेंज झाला, ती आता आपल्यासोबतच येणार आहे रोज. मला तर बरं झालं, मला बडबड करायला कोणतरी माणूस भेटला. स्ट्रगल बिचारी, हिचीच व्हिडिओ आहे ती, टाकेल मी ती बघा. आपल्या मेंबर्स आहेत, पुढे चालतायत. आणि बघा, तुम्हाला प्रश्न पडेल रिसेस झाली आल्या आल्या, तिला भूक लागली म्हणून तिला बघा. बड्डे आज एवढी तयारी बियारी करून आली. हॅपी बर्थडे नेत्रा. तिचा नाहीये हा. आणि बघा बसले आपली काय, अजून आले नाहीत कोण. आज आहे काय माहिती आहे का, आज एक वर्ष झालंय वेड्या मुलींना. कसं वाटतंय मग राहून? कसं वाटलं मग एक वर्ष?
मस्त वाटलं.
काय त्रास दिला ना मी?
अजिबात नाही. तुला कोणाला त्रास होऊ शकतो का?
मग हॅपी वन इयर. साक्षीचा आणि माझा आम्ही ते डेबिट कॉम्पिटिशन होती BIचं, त्याच्यामुळे आम्ही बोलायला लागलो. सलोनीचं पण आणि माझं पण तसंच आहे. अचानक पहिल्या दिवशी बोलायला लागलो, पण बोलायला लागलो तर मस्त. आता बॉन्ड तर बघता येते तुम्ही. कसं वाटलं मग सलोनी, एक वर्ष झालं?
बहुत अच्छा लग रहा है.
अजून पुढे मस्ती करायची आहे ना, भांडणं पण करायची तुला पण.
Thank you.
काय ना दीदीला गप्पा मारायला पार्टनर आहे माझा हा. मेल्ट चॉकलेट कशी खाते ते शिकवते मला. कसं खायचं? आमचे बाकीचे मेंबर्स अजून आले नाहीत, त्यांचीच वाट बघतोय कधी येत. आणि एक लेक्चर आहे, पण आम्ही असंच बाहेर राऊंड मारतोय मारतोय आपण.
ऐसे.
आणि समोर तरी स्टेटस आणि स्टोरीमध्ये मला बघतो म्हणजे तिला खूप आवडलं ना. का बाहेर काही डिस्कशन चालू आहे वाटतं. आणि आम्हाला लवकरच सोडली मॅम, म्हणून आम्ही डबा खायला बसलोय. जरा सलोनीचा टिफिन जरा गडबड झाली थोडी. आमची खायची तिला बोला आमचा खा. या तुम्ही पण खायला. लांब आलो चालत चालत, बिचारीला शेवपुरी खायची होती, पण ते बंद रिटर्न मागे.
होने वाला था, बट मेरा हो गया.
शौर्या पण येणार होती, तिला पण खायची होती शेव. बोललेली सलोनी जाताना मोमोज बोललेली, पण खाल्ले नाही. पण आता मोमोज खायला जातो. OMची प्रॅक्टिकल होती, पण सरांनी बोलले की शिफ्ट व्हा तुम्ही. तर मला NITSच्या प्रॅक्टिकलमध्ये टाकली आणि हिला हिची वेगळी प्रॅक्टिकल होती, पण ही माझ्या प्रॅक्टिकलमध्ये. सगळे आलेत आमच्या अर्धे गँग. बसू आता आणि सरांना सांगू आम्ही सोडा आम्हाला. NITSच्या प्रॅक्टिकलमध्ये होतो आणि सर बोलले एक्झाम्पल दिल्याशिवाय मी सोडणार नाही, म्हणून आम्ही एक्झाम्पल द्यायला घाई झाली. पण झाले तेव्हा आम्ही इथे बनवत पण घेतलेलं SBCचं उद्याचं.
Vedika मत करना और ऐसे भांडण कर लिया.
मस्ती मस्तीमध्ये चालू होता आमचं, सिरियस करण्यापेक्षा जास्त गप्पाच चालू आहेत पूर्वाच्या.
गप्पा जास्त आणि कमी अभ्यास.
हा, ली ली. आणि पूर्वाचं आणि माझं पण, पूर्वा लेट आली पण तरी पण आमच्या भाग आहे.
हा ना.
कसं वाटलं मग एक वर्ष?
मस्त.
अजून खूप मस्ती करायची आहे. जाऊ पिकनिक फिरायला वगैरे, बॉल सोबत पण जायचंय ना.
हा, बाकी अजून भरपूर वर्ष जायचंय.
Thank you. दिवसांनी चिप्स घेत आहेत आणि मी नव्हती काल, मला काय माहिती.
कल नहीं लिया था मैंने. कुठे होती का?
मी कुठे काल होतो? हो, काल पण घेतलेला, आता घेते ती. शौर्याशी पण आता अख्खा कॉलेज संपलं पण शौर्याशी एवढं नीट बोलायला भेटलं नाही. बाकीचे सगळे तर नंतर झाले, पण पहिली मी जेव्हा क्लासरूममध्ये आली तेव्हा शौर्य आणि मी बेंच पार्टनर, तेव्हापासून ते आतापर्यंत शौर्यच माझ्या बाजूला बसते. माहितीच आहे तुम्हाला सर्वांना. कसं वाटलं शौर्य राहून माझ्यासोबत बसून बाजूला?
बहुत सारे मेमोरीज क्रिएट
भांडणं तर खूप करते, तिला खूप त्रास देते मी. मला पण ती खूप काय काय बोलते, बोलतेस ना? आमची भांडणच बोलतो तरी अजून असली बाबा. आता थांबलोय, ट्रेनची वाट बघतोय.
काय घेऊन
आम्ही उतरते कोपरखैरण्याला. Bye bye Shaurya, bye Tanvi. मी उतरले कोपरखैरण्याला कारण का आज आहे प्रांजलचा बर्थडे. मग मी एकटीच आले, बाकी कोणाला तर यायला जमणार नाही. आत्ताच भेटलो ललितांशी भेटला म्हणून मीच चालले एकटी त्यासाठी. पण आता मी कॉल केलेला प्रांजलला, प्रांजल घरीच आहे, तर थोडा डाऊट आला असेल मावशीला मी येते, पण बघूच आता जाऊन त्यांची रिॲक्शन कसं आहे. केक, चला आता जाऊ. चला आपण घरी. आणि बर्थडे गर्लचे सगळं सामान उचलते इथे. कसला भाज्यांचा टोपला घेतला हा?
हा खरंच आहे.
काय प्रांजलची मैत्रीण पण आले इथे.
खरंच.
प्रांजल मग काय बर्थडे गर्ल कामं करते, कामं करून येते. तुला वाटतं मी येईन?
तू अशी बोलली नाही पण काय माहिती नाही.
हा, कुठली मग चिकन टिक्का बिर्याणी केली ना? चिकन टिक्का बिर्याणी. मंचुरियन घ्यायला घेतलेली कारण का इकडचे मंचुरियन खूप छान असतात. आणि प्रांजल
आम्ही खाऊ आणला.
चाललो आपण
रेंशीला घ्यायला चाललोय.
प्रांजल एवढी फास्ट चालते, मला काही इथले रस्ते माहिती नाही, मी तिथे हरवली तर प्रांजल हळू चाल जरा. आणि आम्ही शाळेत प्रांजल त्याला आणायला गेले आणि मी बाहेरच थांबले. वाट देवांशूला मी पकडलाय, तो खूप मस्ती करतो. देवांश डे तुझा आज आहे, मग प्रांजलचा कधी आहे?
माझा. तिथे झाला की झाला.
अच्छा, बर्थडे कधी आहे आणि
हाय दे.
येऊ तुझ्या बर्थडेला?
हाया.
ठीक आहे. तू सांगतोय शाळेमध्ये काय काय झालं आम्हाला आणि आम्ही ऐकतोय दोघी. माहिती असतं तर आम्ही आलो असतो तुला बघायला. तू बोललास का नाही मामाला?
मग तुम्ही आलच नाही.
तुझी तब्येत बरी नाही असं.
फोन नाही केला मला.
मला कपडे आणलेत दाखवायला. भारी हा
आपली गलत.
टाय.
हा, आणि यो यो कधी घालायचा बर्थडेला. यो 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 पेन्सिल वाटायचा कलर
आणि हा मस्त आहे रे. कोणी आणलं?
माझ्या मम्मीने.
प्रांजलचं कपड्यांवरून समजत नाही, तिचा चेहरा बघू. मावशीने सगळे कपडे काढून दिले पण ती काय घालत नाही, तिला सगळे टोचतात. मी बोलते हा घालतं, ती हा पण नाही घालत. तिचं चाललंय अजून तळ्यात नाही, कपडे काय घालत नाही, रडत बसले. काय करते बघू आपण मावशीला. ओरडेल बोलते ती, घालत नाहीये. टाइम झाला एवढे 8 वाजले तरी प्रांजल काही कपडे घालत नाही आणि मावशी कपडे काढून बसलीच आहे. तू केक कापणार आहेस का नाही तू? का मी जाऊ? बदम्या ते कपडे काहीच बोलत नाहीये कपड्यांच्या बद्दल वगैरे. पण ते व्हिडिओ कॉल चालू आहे, दीदी पण सांगते पण ती अचानक लवकर आले बर्थडे साठी, पण पोरगीच असली अँटिक.
मला वाटलं सगळीजण येईल म्हणून आलो लवकर.
मामा मग काय
हा, तुला घेऊन नाही कपडे घालताय ते का? मग मीच वेळ लागते का तुला? घेतलं नाही तुला?
घालतेस का नाही प्रांजल?
चाल ना लवकर लवकर, एवढा टाइमपास करून बसते. चल लवकर घाल, चल चल लवकर घाल, घाल लवकर. ते घे बस मोबाईल, बरोबर दाखवतो तुला.
आणि हे काय सामान बर्थडेच?
छोटी आहे.
फायनली प्रांजलने ड्रेस घातलाय, दुसराच घातलाय तिने, तिने दुसरा घातलेला तोच घातलाय. आणि आता ती तर शांत बसत नाही, पण ही मावशी तर शांत बसू शकते ना, ती तर ती पण शांत बसत नाही. आणि बाहेर डेकोरेशन बसले फुगवायला. बर्थडे गर्लची तयारी नाही पण डेकोरेशन जोरात सुरू आहे. काय फायनली बर्थडे गर्लने कसं ना कसं तरी, आणि डेकोरेशन पण झालंय, ते पण राहत नाही नुसतं निघतं. केक तर कापला नाही, पण केक कापायच्या अगोदरच जेवायला बसले. हे बघितलेच आहेत तुम्ही अख्ख्या व्हिडिओ.
ए, ती तुझी नाही दिली वाटतं.
फायनली बर्थडे सक्सेसफुल झाला ना?
झाला झाला. डेकोरेशन दाखव आपला.
काय पुढच्या वेळी नाही ना प्रांजलच्या बर्थडे.
बाय.
प्रांजल येणार नाही पुढच्या वेळी. आता हसते बघा, मगासपासून रडवली तिने आम्हाला. चला पोहोचले मी, कारण का 9:30 झालेत. प्रांजलच्या मामांनी सोडली त्या. चला आपली ट्रेन आहे.
तुझ्या बिल्डिंगमध्ये नाही, माझ्यासोबत बघ, ओळखतच असाल. चाललोय चाललं, ते मला आवाज येतो, माझं लक्ष नाही, माझ्या तंद्रीत चाललं. असा होता प्रांजलचा बर्थडे. बघितलंच तिने किती त्रास दिला. मला भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.